नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, सर्पदंश हा अनेकदा जीवघेणा ठरू शकतो, मात्र त्यावर ताबडतोब उपचार हे रुग्णाला जर मिळाले तर त्यातनं त्याचा जीवही वाचू शकतो आणि ताबडतोब उपचार न मिळाल्यास त्यामधून सर्पदंशानं बाधित रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. आपण आजकाल पाहतो की ग्रामीण भागामध्ये अनेकदा आजही पारंपरिक तांत्रिक मांत्रिकाकडून उपचार हे करून घेतले जातात, मात्र अशा सर्पदंशानं बाधित रुग्णाचे प्राण वाचतील अशी काही यातनं आपल्याला हमी देता येत नाही. मात्र शहरी आणि निमशहरी भागामध्ये आधुनिक उपचार पद्धतीचा अवलंब केल्यानं हजारो व्यक्तींचे प्राण हे वाचलेत आणि अशाच सर्पदंश झालेल्या हजारो रुग्णांचे प्राणदाते आपण म्हणूयात, जीवनदाते म्हणूयात आणि त्यांच्यासाठी देवदूत असे ठरलेले डॉक्टर सदानंद राऊत आज आपल्या जनसंवाद या कार्यक्रमामध्ये श्रोतेहो सहभागी झालेत. डॉक्टर, जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. आमच्या श्रोत्यांच्या वतीनं मी डॉक्टर राऊतांचं आमच्या जनसंवाद कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय. डॉक्टर सदानंद राऊत यांची ओळख करून देत असताना अतिशय आनंद होतोय की डॉक्टर स्वतः हे जे आहेत ते एम डी जनरल मेडिसिन, त्याचबरोबर हृदयरोग तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ आहेत. केईम जहांगीर यासारख्या रुग्णालयामध्ये त्यांचा प्रचंड असा अनुभव असताना गेली पस्तीस वर्ष हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि ग्रामपंचायत पातळीवरचा अतिदक्षता विभाग सुरू करण्याचं श्रेय देखील डॉक्टर राऊतांनाच जातं. अनेक हृदयविकारानं ग्रस्त, मधुमेहानं ग्रस्त आणि सर्पदंशानं ग्रस्त अशा अनेक रुग्णांचे प्राणदाते डॉक्टर सदानंद राऊत हे ठरलेले आहेत आणि जागतिक सर्पदंश समितीचे देखील ते सदस्य आहेत आणि महाराष्ट्र शासनाचा आरोग्यरत्न पुरस्कार, शिवनेरी भूषण पुरस्कार यासारख्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या ओळखीनंतर डॉक्टर, आपला हा प्रवास नेमका कसा, कुठे आणि कधी सुरू झाला हे आम्हाला आपल्याकडनं ऐकायला आवडेल.
मी एम डी ही वैद्यकीय क्षेत्रातील पदव्युत्तर पदवी मिळवल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नारायणगाव येथे वैद्यकीय सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारणही असंच होतं, माझं जे बालपण आहे, शिक्षण झालं ते उमरजसारख्या एका छोट्या गावामध्ये झालं. उमरज हे गाव मुळातच धरणग्रस्त होतं. तिथं पूर्वी कोणत्याही वैद्यकीय सुविधा अतिशय कमी असायच्या, इलेक्ट्रिसिटीच्या सुविधा नव्हत्या, दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या आणि लहानपणापासूनच माझ्या मनामध्ये एक भावना होती की वैद्यकीय शिक्षण घेऊन ग्रामीण भागातील लोकांची सेवा करायची. त्यामुळं मी एम डी झाल्यानंतर नारायणगाव इथे हॉस्पिटल सुरू केलं. परंतु मी जरी उच्च शिक्षित असलो, चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कामाचा अनुभव असला तरीसुद्धा तिथे हॉस्पिटल सुरू केल्यानंतर येणाऱ्या अडचणी खूप होत्या. कारण आमच्याकडे वैद्यकीय सा साधन सामुग्री नव्हती, तज्ज्ञ परिचारिका, तज्ज्ञ डॉक्टर्स यांचा अभाव होता.
हं, हं.
माझी पत्नी आणि मी, आम्ही दोघंही चोवीस तास रुग्णांना सेवा देत होतो. सुरुवातीच्या काळात हृदयविकार झालेले, सर्पदंश झालेले, विष बाधा झालेले, अपघात झालेले अनेक गंभीर रुग्ण हॉस्पिटलमध्ये यायचे आणि मग तिथं तातडीच्या उपचाराची सुविधा नसल्यामुळं अनेक रुग्ण पुण्याला किंवा मुंबईला जाताना रस्त्यातच दगवा दगवायचे. विशेषतः सर्पदंश झालेल्या रुग्णांसाठी ससून हॉस्पिटलला जाण्याशिवाय पर्याय नसायचा. ऐंशी ते नव्वद किलोमीटरचं अंतर पार करायचं, रुग्णवाहिका उपलब्ध नाही, दळणवळणाच्या इतर सुविधा नाहीत. त्यामुळं अनेक सर्पदंशाचे रुग्ण पुण्याला जात असताना ससूनला जाण्यापूर्वीच ते मृत्युमुखी पडत असत. आणि मग आम्ही अतिदक्षता विभाग सुरू केल्यानंतर स्थानिक नागरिक विचारणा करू लागले की तुम्ही सर्पदंशाच्या रुग्णांवर उपचार कराल का? आणि काही दिवसानंतर माझ्या एका मित्राच्या शेतामध्ये काम करणाऱ्या मजुरीच्या मुलीला स सर्पदंश झाला आठ वर्षाच्या, आणि वीस मिनिटामध्ये तिला हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. परंतु दुर्दैवाने हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. आणि त्या दिवसापासून आम्ही पती पत्नींनी ठरवलं की सर्पदंशांच्या रुग्णांवर जर आपण उपचार करू शकलो तरच आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा या गोरगरीब जनतेला काहीतरी फायदा होईल. आणि आम्ही हळूहळू सर्पदंशाच्या रुग्णांवर उपचार करायला सुरुवात केली. परंतु त्यातही खूप सुरुवातीला अडचणी होत्या. त्यासाठी जी साधन साधू सामुग्री लागते, विशेषतः मॉनिटर्स नव्हते, व्हेंटिलेटर्स नव्हते आणि आमच्याकडे फक्त एक अंबू बॅग असायची आणि श्वासनलिकेत टाकायची नळी, ज्याला एंडोट्राकिल ट्यूब म्हणतो, अशी ती नळी असायची आणि एखादा ऑक्सिजनचा सिलेंडर.
हं, हं.
दुसरी महत्त्वाची अडचण म्हणजे, सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे ग्रामीण भागातील लोकांची सर्पदंशावर उपचार केल्यानंतर रुग्ण बरा होतो यावर विश्वासच नव्हता.
हं, हं, हं.
अंधश्रद्धेचं प्रमाण खूप जास्त होतं. सर्पदंश झाल्यानंतर रुग्णाला ते मंदिरात न्यायचे किंवा मांत्रिकाकडे न्यायचे, विशेषतः आदिवासी भागातले लोक.
हं, हं.
आणि मग रुग्ण गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये पोचायचे.
हां.
जर बिनविषारी सर्पदंश झाला आणि मांत्रिकाकडे नेलं तर बरा झाला तर क्रेडिट मात्र मांत्रिकाला मिळायचं.
हं. अच्छा.
गंभीर रुग्ण जर विषारी सर्पदंश झालेला मृत्युमुखी पडला तर लोक देवाची कृपा असं म्हणायचे.
हं. अच्छा.
आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे अंधश्रद्धा जास्त असताना, साधन साधू सामुग्री नसताना आम्ही या रुग्णांवर उपचार करायला सुरुवात केली.
हं, हं. अ, पहिली केस तुम्ही जी हाताळली होती तर ती कोणत्या वर्षी अ, साधारणपणे?
आणि
अ,
आम्ही साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवपासून सर्पदंशाच्या रुग्णांवर उपचार करायला सुरुवात केली आणि खूप गंभीर अवस्थेत रुग्ण यायचे.
ओके. हां, हां. हां.
आम्हालाही वैद्यकीय शा शाखेत शिक्षण घेत असताना किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत असताना सर्पदंशाविषयी फारशी माहिती नव्हती.
हं, हं. अच्छा.
अतिशय थोडीशी थेरॉटिकल माहिती ज्ञान होतं, परंतु प्रॅक्टिकल ज्ञान ज्ञान खूप कमी होतं.
हं. हं, हं.
त्यामुळं ग्रामीण भागामध्ये उपचार करताना आम्हा आम्हालासुद्धा एक प्रकारचा तणाव असायचा, संभ्रमित अवस्था असायची की रुग्णाला किती प्रमाणात लस दिली पाहिजे, कोणते उपचार केले पाहिजेत.
हं. हं. हं.
परंतु अतिदक्षता विभागात काम करण्याचा अनुभव असल्यामुळं या रुग्ण गंभीर रुग्णांवर मी आणि माझी पत्नी उपचार करू लागलो आणि हळूहळू रुग्ण वाचायला लागले.
हं, हं. हं.
परंतु रुग्ण वाचत होते तरी आम्हाला आमच्या कामावर विश्वास नव्हता की आपण करतो ते योग्य आहे की नाही याची खात्री नव्हती.
अच्छा. हं, हं.
आणि मग आम्ही त्यासाठी या क्षेत्रातले जे आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आहेत विविध, त्यांच्याशी संपर्क साधायला सुरुवात केली.
हां. हं, हं.
नुकताच कॉम्प्युटर आपल्या देशामध्ये आला होता, विशेषतः ग्रामीण भागामध्ये. मग आम्ही कॉम्प्युटर शिकलो, कॉम्प्युटरच्या माध्यमातून ईमेल करायला शिकलो आणि काही तज्ज्ञांना ईमेल केले.
हं, हं. हं. अच्छा.
त्यातील जे या क्षेत्रातले अतिशय नावाजलेले तज्ज्ञ आहेत, प्रोफेसर डॉक्टर डेव्हिड वॉरल, हे युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डमध्ये या एक टॉक्सिनॉलॉजिस्ट म्हणून काम करतात.
अच्छा.
त्यांचा आम्हाला रिप्लाय आला आणि मग आम्ही त्यांना प्रत्येक सर्पदंशाच्या रुग्णाची जी लक्षणं आहेत, त्यांच्या तपासण्याच्या रिपोर्ट आहेत, त्यांच्यावर आम्ही जे उपचार करतो, ह्या सगळ्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टी या तज्ज्ञांशी शेअर करायला लागलो, म्हणजे ईमेलच्या माध्यमातून.
हं. अच्छा. हं, हं. हां, हां.
आणि मग त्यांचं मार्गदर्शन आम्हाला हळूहळू मिळायला लागलं आणि मग आमचा आत्मविश्वास खूप वाढला.
हं. अ, सर, तुम्ही हे उपचार करत असताना सर्पदंशावरचे, तर अ, याबरोबर तुम्ही विष विज्ञान केंद्र आणि संशोधन केंद्र अ, हे देखील निर्माण केलेलं आहे. अ, तर या आपल्या संशोधन केंद्राविषयी जरा विस्तारानं सांगा ना.
हळूहळू मग या तज्ज्ञांशी संपर्क आल्यानंतर त्यांनी आम्हाला ऑस्ट्रेलिया इथे ॲडलेड इथे इंटरनॅशनल शॉर्ट टॉक्सिनॉलॉजी कोर्स आहे, म्हणजे विष बाधाशास्त्रांच्या संबंधात सर्पदंशावर उपचार कसे करायचे किंवा इतर जे विष आहेत, विंचू दंश आहे, इतर जे आहेत त्यांच्यावर कसे उपचार करायचे यासाठी एक कोर्स आहे.
हं. बरं.
त्या कोर्ससाठी त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं. आम्ही दोघा पती पत्नींनी, भारतातून आम्ही दोघेच पती पत्नी आहोत, त्यांनी तो कोर्स पूर्ण केला.
अच्छा.
आणि मग तो आत्मविश्वास वाढल्यानंतर आम्ही असं ठरवलं की हे सर्पदंशाचे रुग्ण वाचतायतच, परंतु या आपल्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग इतर डॉक्टरांना कसा करता येईल, त्यासाठी मग आम्ही सर्पदंश उपचार उपचार करण्याबरोबरच संशोधन आणि मॅनेजमेंट सेंटर असं ट्रेनिंग सेंटर असं एक snake bite management research and training centre असं एक स्थापना केली.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं.
आणि त्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं आहे की जास्तीत जास्त रुग्णांना तातडीनं त्वरित स उपचार उपलब्ध करून द्यायचे.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे जे या क्षेत्रात जे डॉक्टर्स आहेत किंवा इतर नर्सेस आहेत, पॅरामेडिक्स आहेत, वैद्यकीय विद्यार्थी आहेत, यांना सर्पदंशाविषयी उपचाराविषयी प्रशिक्षण द्यायचं.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे यात संशोधन करायचं, यात वेगळं वेगळं काय आपल्याला नाविन्यपूर्ण काही माहिती मिळते का ते संकलित करून संशोधन करायचं.
बरं. हां, हां.
अशी ही आमच्या केंद्राची संकल्पना आहे.
मला हे सांगा की अ, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला सर्पदंश होतो, बऱ्याचदा सापानं चावा घेतला आहे की सापानं मला दंश केला आहे या भीतीपोटी सुद्धा बऱ्याचदा मृत्यू असे होतात. कधी-कधी तो साप बिनविषारी आहे, विषारी आहे, बिनविषारी आहे हे देखील त्या रुग्णाला माहीत नसतं. तर अशा वेळी तुम्ही आता ह्याच्यावरती संशोधन करताय, तर काही विषारी सापांची वैशिष्ट्य किंवा बिनविषारी सापांचे जी वैशिष्ट्य आहे, तर याबाबत थोडंसं सांगा ना आम्हाला की कोणकोणते सर्प जे आहेत ते विषारी आहेत, कोणकोणते सर्प जे आहेत ते बिनविषारी आहेत आणि ज्याच्या चाव्यामुळं किंवा दंशामुळं मृत्यू होऊ शकतो, तर याविषयी थोडंसं सांगा.
सर्पांविषयी एकंदरच आपल्याला लहानपणापासून भीती असते. आपल्याकडं अतिशय पौराणिक कालापासून सापांची पूजा केली जाते आणि अनेक गोष्टी ऐकून आपल्या मनामध्ये सापांबद्दल भीती निर्माण होते.
हो. हं, हं.
सर्पदंश म्हणजे साक्षात मृत्यूच.
हं, हं.
त्यामुळं सर्प पाहिला तरी माणूस गर्भगळीत होऊन जातो, त्याचा रक्तदाब वाढतो, दरदरून घाम फुटतो किंवा हार्ट अटॅक येण्याची सुद्धा शक्यता असते.
हो. हं, हं. हां.
आणि सर्पदंश झाला तर मग त्याच्यावरून गंभीर परिस्थिती निर्माण होते.
हं, हं.
बऱ्याचदा सर्पदंश झाल्यानंतर रुग्णाचा रक्तदाब वाढतो, त्याच्या नाडीची गती वाढते, त्याला दरदरून घाम फुटतो, चक्कर येते, मळमळ उलटी होते.
हं, हं. हां.
ही सगळी लक्षणं बिनविषारी साप चावला तरीसुद्धा येऊ शकतात.
हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळं रुग्णाला बिनविषारी साप आणि विषारी साप ओळखणं हे अतिशय गरजेचं आहे.
हं, हं. हां.
जगामध्ये जवळजवळ सत्तावीसशे प्रकारच्या सापांच्या प्रजाती आहेत.
हं, हं.
भारतामध्ये जवळजवळ दोनशे सत्तर प्रकारचे साप आहेत.
अच्छा.
त्यातले बहुतांश हे बिनविषारी आहेत. सत्तर टक्के साप हे जवळजवळ बिनविषारी आहेत.
हं, हं. हं, हं.
काही साप हे विषारी आहेत, काही निमविषारी आहेत.
हं. हं, हं.
परंतु वैद्यकीयदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचे साप म्हणजे विषारी साप म्हणजे चार, ज्याला आपण म्हणतो की बिग फोर्स असं त्याला वैद्यकीय भाषेत संबोधलं जातं, ते म्हणजे नाग आणि मण्यार.
हं. अच्छा. हां, हां. अच्छा.
नाग आणि मण्यार हे मज्जासंस्थेवर दुष्परिणाम करतात दंश केल्यानंतर, आणि घोणस आणि फुरसं हे त्याच्या रक्ताभिसरण संस्थेवर दुष्परिणाम करतात.
हं, हं. अच्छा. हां, हां. हं. ओके. म्हणजे एखाद्या सापानं व्यक्तीला सर्पदंश केला तर त्याचं विष त्या व्यक्तीच्या शरीरावरती कशा पद्धतीनं काम करतं?
बरोबर.
हां, तर ते सांगा जरा थोडंसं.
नाग जर चावला किंवा मण्यार चावला तर हे दोन्ही मज्जासंस्थेवर आपल्या म्हणजे नर्वस सिस्टीमवर म्हणजे मेंदूवर दुष्परिणाम करतात.
हां. हं, हं.
नाग चावल्यानंतर ताबडतोब रुग्णाला डबल दिसायला लागतं किंवा डोळ्यापुढे अंधारा येतात, त्याच्या पापण्या त्याला उघडायला त्रास होतो, त्याचं बोलणं तोतर होतं, त्याची जीभ जड पडते, त्याला थुंकी गिळता येत नाही आणि थुंकी त्याचे श्वासनलिकेच्या तोंडाशी अडकून पडते.
हो. हं, हं. अच्छा. हं, हं. बरं.
त्यामुळे रुग्ण गुदमरून सिरियस होण्याची शक्यता असते, त्याचा आवाज बदलतो.
अच्छा. ओके. हं. हं, हं.
हे सगळं झाल्यानंतर हळूहळू त्याचे जे श्वासाचे स्नायू आहेत त्यांना लखव्यासारखी अवस्था येते, म्हणजे पॅरालिसिस होतं, रुग्णाला श्वास घेता येत नाही स्वतःच.
हं. हो. अच्छा. हां.
त्याच्यानंतर हाताच्या आणि पायातल्या स्नायूंमधली ताकद कमी होते आणि रुग्ण रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळं ताबडतोब बेशुद्ध होतो.
बरं. अच्छा.
नाग चावल्यानंतर ही लक्षणं काही मिनिटापासून ते दोन ते अडीच तासानंतर येतात.
बरं.
शिवाय दंशाच्या ठिकाणी खूप तीव्र वेदना होतात, सूज येते, फोड येते.
हां. हं, हं.
नागाचा दंश ही अतिशय गंभीर घटना आहे.
हं, हं.
मण्यारसुद्धा नागासारखीच लक्षणं असतात, परंतु मण्यार हा थंड रक्ताचा प्राणी आहे.
हं. बरं. बरं.
शक्यतो तो रात्रीच्या वेळी चावतो.
हां, हां.
शेतकरी शक्यतो महिला आणि मुलं ही जमिनीवर झोपतात.
अच्छा.
मण्यार जो आहे तो अतिशय छोटासा सर्प असतो आणि तो भक्ष्याच्या शोधामध्ये म्हणजे उंदराच्या शोधामध्ये रात्रीच्या वेळी दरवाजाच्या फटीतून घरामध्ये प्रवेश करतो आणि जमिनीवर झोपलेला असताना तो महिलांच्या किंवा मुलांच्या अंगाखाली येतो आणि दंश करतो.
हं, हं. बरं. हां. हां, हां, हां. बरं. हं, हं. हं. अच्छा.
मण्यारचे जे दंश आहेत ते अतिशय दिसत पण नाहीत.
हं. बरं.
त्याचे दात आहेत जे विष दंत आहेत ते अतिशय छोटे असतात, म्हणून चावलेल्या ठिकाणी वेदनासुद्धा होत नाहीत, रक्तस्राव होत नाही आणि सूज पण येत नाही.
बरं. अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
त्यामुळं रुग्णाला असं वाटतं की आपल्याला मुंगी चावली असेल, उंदीर चावला असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
हां, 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 हां. बरं, बरं, बरं.
नाग चावल्यानंतर जशी लक्षणं त्वरित येतात तशी मण्यार चावल्याची लक्षणं मात्र चार ते सहा तासानंतर येतात.
हं. हं. अच्छा.
रुग्णाला सुरुवातीला पोटात दुखायला लागतं, उलटी होते, दरदरून घाम फुटतो आणि नंतर हळूहळू पहाटेच्या वेळेनंतर रुग्णाला हळूहळू श्वास घ्यायला त्रास हो त्रास होतो.
हां, हां. हं. हं, हं. हं. अच्छा. हं, हं.
मण्यारचा दोष शक्यतो रात्री बारा ते पहाटे पाच वाजेपर्यंतच होतो आणि सूर्योदयापर्यंत रुग्ण अंथरुणातच सिरियस होतो, बेशुद्ध होतो.
अच्छा. बरं, बरं.
बऱ्याचदा मण्यार चावलेलं कळून सुद्धा येत नाही, फक्त लक्षणांवरून ओळखायला लागतं की या रुग्णाला काहीतरी मण्यार चावलेलं आहे.
हां, हां, हां. बरं. अच्छा.
विशेषतः जे सर्पदंश प्रवण भाग आहेत तिथल्या डॉक्टरांनीही काळजी घेतली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
जर सकाळच्या वेळी मुला लहान मुलाच्या पोटात दुखत असेल किंवा सूर्योदयापूर्वी रुग्णाला एखाद्या बेशुद्ध अवस्थेत कुठलीही हिस्ट्री नसताना आणलं असेल तर या रुग्णांमध्ये मण्यारच्या दंशाची लक्षणं असू शकतात, हे डॉक्टरांनी काळजी घेतली पाहिजे.
हं, हं. हं, हं. सर, तुम्ही आत्ता जे हां, प्र सर्पदोष प्रवण क्षेत्र आहेत म्हटलं, तर तुम्ही अशी काही अ, ती अंकित केली आहेत का? किंवा त्याविषयीचं तुम्ही काही वेगळेपण संशोधनामध्ये आपले निष्कर्ष असे विभाग किंवा काही क्षेत्र अ, निर्धारित केली आहेत का?
तसं पाहिलं तर भारतामध्ये सर्पदंश सगळ्यात जास्त आहे.
हं.
जगामध्ये दरवर्षी पन्नास ते बावन्न लाख लोकांना सर्पदंश होतो, त्याच्यापैकी सत्तावीस ते तीस लाखांना प्रत्यक्ष विषबाधेची लक्षणं येतात.
हो. हं, हं.
भारतामध्ये दरवर्षी दहा ते बारा लाख लोकांना सर्पदंश होतो आणि साठ हजारपेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडतात.
हं. भयानक आहे प्रमाण जे आहे ते.
ही भारताला सर्पदंशाची राजधानी म्हटलं जातं.
हां, हां, हां.
जगामध्ये दरवर्षी चार लाख लोकांचे, चार लाखपेक्षा जास्त लोकांचे हात किंवा पाय काढून टाकावे लागतात, म्हणजे त्यांना कायमचं अपंगत्व येतं.
हं. हं, हं. अपंगत्व येतं. हां.
अनेक लोकांच्या दोन्ही किडन्या निकामी होऊन त्यांना डायलिसिसची गरज लागते. काही लोकांना पॅरालिसिस होतं, काही लोकांचा फिट्स येतात, काही लोकांना डिप्रेशन येतं.
हां, हां. हां, हां.
अशा अनेक प्रकारच्या गंभीर समस्या सर्पदंशामुळे निर्माण होतात.
हं, हं. हां.
त्यामुळं भारतामध्ये जर बघितलं तर पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र यामध्ये सर्पदंशाचं प्रमाण जास्त आहे.
हं. हं, हं. हं. हां, हां. अच्छा. अच्छा.
त्यातल्या त्यात पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये पाच धरणांची निर्मिती झाली ऐंशी सालानंतर आणि जे पूर्वी जे दुष्काळी भाग होता, जंगली भाग होता, त्याच्यापेक्षाही जास्त आता सधन भाग झालेला आहे.
हं. हं. हां. हां, हां. बरं. हं.
म्हणजे जमीन तिथं जास्त प्रमाणात पिकवली जाते, वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात, पाण्याची उपलब्ध उपलब्धता जास्त असल्यामुळं ऊस आहे, भुईमूग आहे, सोयाबीन आहे, इतर प्रकारचा भाजीपाला आहे आणि ही सगळी पिकं वाढल्यामुळं याच्यामध्ये सर्पांचं प्रमाण पण वाढलेलं आहे.
बरं. हां. हां. हां, हां. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
एकीकडं सर्पांचं प्रमाण वाढलं आणि दुसरीकडं शेतकऱ्याला चोवीस तासात शेतकऱ्यात शेतात काम करायचं असल्यामुळं शेतकरी शेतात चोवीस तास काम करतो.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं सर्प आणि शेतकरी यांचं एकंदरीत संपर्क जास्त वाढलेला आहे आणि त्यामुळे जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये सर्पदंशाचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हं. हं, हं. हां. हं, हं.
विशेषतः तेथील जी काही नदीकडेची गावं आहेत त्यांच्यामध्ये सर्पदंशाचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं. हं, हं. अ, आपण विषारी आणि बिनविषारी सापांविषयी बोलत होतो, तर यातलं काही घोणस, फुरसे, पट्टेरी मणियार आणि नागाविषयी तर तुम्ही सांगितलेलं आहे. तर त्यातलं घोणस आणि फुरस्याविषयी थोडंसं सांगा आणि बिनविषारी सर्प जे आहेत तर त्यांच्याविषयी सुद्धा.
घोणस आणि फुरसं हे सुद्धा अतिशय विषारी सर्प आहेत दोन्ही.
हं, हं.
घोणस चावल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णाला रक्तदाब कमी होतो, ज्याला वैद्यकीय भाषेत शॉक असं म्हणतात.
हं, हं. अच्छा.
त्याच्या नाडीचे ठोके अनियमित होतात किंवा हृदय रुग्णाला हृदयविकाराचा झटकासुद्धा येऊ शकतो.
हं, हं, हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घोणस झालेल्या दंशाच्या ठिकाणी त्या ठिकाणी खूप तीव्र वेदना होतात, सूज येते.
सर्पदंश. हां. अच्छा. हं, हं.
परंतु नाग चावल्यानंतर फक्त चावलेल्या ठिकाणी सूज येते.
बरं.
घोणस जर पायाच्या अंगठ्याला चावला असेल तर काही तासात सूज गुडघ्यापर्यंत, मांडीपर्यंत किंवा संपूर्ण शरीरावर सुद्धा सूज पसरू शकते.
हं. हं. बरं.
दंशाच्या ठिकाणी खूप फोड येतात, ज्याला ब्लिस्टर्स म्हणतात, फोड येतात आणि तो हळूहळू तो भाग पूर्णपणे निकामी होत जातो.
हं, हं.
निकाम म्हणजे तेथील रक्त पेशींना रक्तपुरवठा कमी होतो, त्यामुळे तिथं नेक्रोसिस होतो किंवा गँग्रीन म्हणतो आणि बऱ्याचदा त्यांना अपंगत्व सुद्धा येऊ शकतं.
हां. अच्छा. बरं, बरं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घोणस किंवा फुरसं चावल्यानंतर रुग्णाची जी रक्त गोठण्याची प्रक्रिया आहे ती खूप लांबते.
अच्छा.
सर्वसाधारणपणे एखाद्या रुग्णाला ब्लेडनी कापलं किंवा पायाला ठेच लागली तर त्याचं रुग्ण तीन ते पाच मिनिटापर्यंत गोठतं, शरीर आपलं आपोआप रक्तस्राव थांबवतं.
हो. हं, हं. हां.
परंतु घोणस चावल्यानंतर रक्त पातळ होतं आणि ही प्रक्रिया खूप लांबते. कधी कधी रुग्णाचं रक्त एक तास दोन तास गोठत नाही आणि रुग्णाला अंगामध्ये सगळीकडून रक्तस्राव होतो.
हं, हं. बरं.
डोळ्यात रक्तस्राव होतो, नाका तोंडातनं रक्त येतं, रक्ताच्या उलट्या होतात, लघवीतनं रक्त येतं, संडासमध्ये रक्त येऊ शकतं.
अच्छा. हं, हं. हं, हं. हां.
क्वचित प्रसंगी पोटात अंतर्गत रक्तस्राव होऊ शकतो किंवा मेंदूसुद्धा रक्तस्राव होऊन रुग्णाला पॅरालिसिस होऊ शकतो.
अच्छा.
तर अशा प्रकारचे गंभीर लक्षणं घोणस दंशानंतर येतात आणि हळूहळू लघवीचं प्रमाण रुग्णाच्या कमी होत जातं.
हां. अच्छा.
तीन ते चार दिवसानंतर लघवी पूर्ण बंद होते, रुग्णाच्या दोन्ही किडण्या निकामी होतात आणि रुग्णाला रक्तशुद्धीकरणाची म्हणजे हिमोडायलिसिसची गरज लागू शकते.
बरं. हं, हं. अच्छा.
तर अशी गंभीर लक्षणं घोणस आणि फुरसं चावल्यानंतर येतात.
हां, हां.
म्हणून हे चारही साप अतिशय विषारी असून त्यांच्यावर तातडीने उपचार करणं फार गरजेचं असतं.
हां. हं, हं. मगाशी मी आधीच तुम्हाला एक प्रश्न विचारलेला होता, की सर्प हा चावला फक्त त्याला माहिती आहे की रुग्णाला की तो सर्प चावला आहे, पण तो विषारी आहे की बिनविषारी आहे त्याला ओळखता येत नाही. आपण थोडंसं जे बिनविषारी सर्प आहेत तर त्याची वैशिष्ट्य म्हणजे पाहिल्यानंतर तो विषारी आहे की बिनविषारी आहे, त्याच्या अंगावरती असलेले पट्टे, त्याच्यावरती अस अंगावरती असलेल्या त्या रिंगा, त्याच्या त्वचेचा कलर वगैरे जे आहे, तर याच्याविषयी थोडंसं जे.
विषारी साप आहेत त्यांचे जे दंत आहेत, विष दंत ज्याला म्हणतो आपण, ते दोन असतात आणि ते दोन दोन्ही दंत हे विष दंत हे मोठाले असतात आणि दोनच असतात.
हं. हां. अच्छा.
बिनविषारी सापांमध्ये विष दंत जास्त असतात, मल्टिपल असतात, छोटे छोटे असतात.
बरं. हां.
आणि बिनविषारी जे साप आहेत ते विष लांब असतात, त्यांची शेपटी लांब आणि निमुळती असते.
हं. बरं. ओके. हां, हां.
विषारी जे साप आहेत त्यांची शेपटी आखूड असते आणि दबलेली असते.
हां. अच्छा.
आणि विषारी सापांमध्ये त्यांची जी बुंब बुबुळं आहेत ती लंब वर्तुळाकार असतात.
हं, हं. अच्छा. ओके.
बिनविषारी सापामध्ये ती गोल बुबुळं असतात.
अच्छा. हां.
हे तीन साधारणतः गोष्टींवरून कळतं.
हं, हं.
इतर मग त्यांच्या अंगावरचे स्केल्स आहेत, रंग आहे, याच्यावरूनही त्यांच्यामध्ये फरक कळता येतात.
हो. बरं.
परंतु काही साप विशेषतः धामण आणि नाग यांचा रंग कधी कधी सारखा असू शकतो, परंतु नागाच्या याच्यावर एक फणी असते आणि आकडा असतो दहाचा.
हां. सारखं आणि हां. हो. बरोबर आहे.
परंतु काही नाग असे आहेत की त्यांच्या फणीवर कोणत्याही प्रकारचा आकडा नसतो, त्यांना असिलेट किंवा मोनोसिलेट कोबरा म्हणतात.
हां. बरं. ओके.
त्यामुळं फणी असला तरच नाग असं काही नाही आहे,
अच्छा. हां. आणि धामणीचा आकार कम तुलनात्मक अतिशय लांबलचक साधारणपणे एक पाच सहा फुटापर्यंत ती असू शकते किंवा त्याहून अधिकही असू शकते.
लांब असतो, ला लांब असतो, बरोबर. हो,
त्याचप्रमाणे अजगर जो आपण म्हणतो की पायथन जो आहे तोही आहे, परंतु तो विषारी नाही, म्हणजे तो पा प्राणी गिळंकृत करतो.
अजगर जरी बिनविषारी असला तरी त्याच्या तोंडामध्ये काही प्रकारचे विशिष्ट प्रकारचे बॅक्टेरिया असतात, जंतू असतात.
हां. ओके.
त्याच्यामुळे जर तो चावला तर त्या ठिकाणी सुद्धा जखम होऊ शकतो.
ओके. ओके. अच्छा.
परंतु तो शक्यतो स्ट्रँग्युलेट करून भक्ष्याला मारतो, म्हणजे गळ्याभोवती तो आवळून गुदमरून रुग्णाला मारतो.
हां. मारतो. हां. गुदमरून मारतो. सर्पदंशानंतर साधारणपणे जो आपण एक म्हणतो ना की एखाद्या व्यक्तीला अपघात झाला आहे, तर त्या अपघातानंतरचा जो आपण ट्रान्झिस्ट गोल्डन आवर्स किंवा गोल्डन पिरियड जसा असतो, तर सर्पदंशानंतरच्या व्यक्तीचं प्राण वाचवू शकण्यामधला जो ट्रान्झिट पिरियड आहे किंवा गोल्डन आवर्स आहे आपण, तर तो कसा आणि त्याबाबत त्याला किती तातडीनं उपचार भेटले तर त्याचा प्राण वाचू शकतो याबाबत.
सर्पदंश हा शेतीसंबंधी होणारा अतिशय गंभीर अपघात आहे आणि सर्पदंश हा सर्वसाधारणपणे शेतकरी, शेतमजूर, गरीब आदिवासी, वीटभट्टी कामगार किंवा मच्छीमार, महिला, मुले यांना होतो.
हं. हां. हां. हो, हो.
त्यामुळे ही अतिशय गंभीर दुर्घटना आहे.
हं.
आणि आपण मगाशी पूर्वी चर्चा केल्याप्रमाणे सर्पदंश झाल्यानंतर अतिशय तातडीनं गरज असते.
हं.
मी तर असं बऱ्याच रुग्णांना किंवा नातेवाईकांना सांगत असतो की हृदयविकार आल्यानंतर आपण म्हणतो की गोल्डन आवर is important किंवा महत्त्वाचा आहे पहिला तास, परंतु सर्पदंश झाल्यानंतर एक एक मिनिट महत्त्वाचं आहे.
हां. हं. हो. हो. हां. हां.
आमच्याकडे आम्ही अशी घटना बघितली की एका तरुण सर्पमित्राला सर्पदंश झाला हनुवटीवर आणि तो जागेवरच मृत्युमुखी पडला.
बरं. बरं.
सर्पदंश झाल्यानंतर काही सेकंदसुद्धा त्याला मिळाले नाहीत, तो जागेवरच कोसळला आणि मृत्युमुखी पडला.
हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळं नाग चावल्यानंतर रुग्णाला त्वरित लक्षणं येतात आणि रुग्णाला लवकरात लवकर, काही मिनटं पण नाही, लवकरात लवकर जवळच्या शासकीय हॉस्पिटलमध्ये किंवा जवळच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये मिळेल त्या साधनाने लवकरात लवकर नेऊन उपचार करणं खूप गरजेचं असतं.
हं. हं. बरं.
म्हणजे this is golden hour concept.
हो, हो.
आणि मण्यार, घोणस, फुरसं यामध्ये सुद्धा सर्वसाधारणपणे हीच लक्षणं आहे.
हं.
सर्पदंश जर विषारी झाला असेल आणि खात्री असेल तर त्वरित अतिशय कोणताही वेळ वायाला न जावड दवडता जाऊ न देता रुग्णाला जवळच्या शासकीय रुग्णालयात घेऊन गेलं पाहिजे आणि शासकीय रुग्णालयात जाताना एक खात्री केली पाहिजे की तिथं डॉक्टर उपलब्ध आहेत की नाही.
हं. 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 हां. हं, हं.
बऱ्याचदा शनिवारी रविवारी शासकीय रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसतात.
हो. हो, हो, हो.
दुसरी गोष्ट, रुग्णाला जर काही त्रास झाला होत असेल, सर्पदंश झाल्यानंतर उलटी होत असेल, मळमळ होत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर डॉक्टरांना फोन करून सांगितलं पाहिजे की रुग्णाला सर्पदंश झाला आहे, त्याला अशी अशी लक्षणं आहेत.
हं, हं. हां. हं. हं. बरं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, रुग्णालयात जाण्यापूर्वी त्या रुग्णालयामध्ये सर्पदंशावरची लस उपलब्ध आहे की नाही याची सुद्धा खात्री केली पाहिजे.
हं. हां, हां. बरं.
बऱ्याचदा रुग्णाला सर्पदंशावरची लस उपलब्ध नसते आणि रुग्ण एका रुग्णालयातून दुसऱ्या रुग्णालयात जातो आणि सुरुवातीचा अमूल्य गोल्डन आवर वायाला जाऊन रुग्ण मृत्युमुखी पडण्याची किंवा गंभीर होण्याची शक्यता जास्त वाढते.
हं. हां, हां. वेळ वाया. हां. हं, हं. बरोबर. अ, एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाला आहे आणि मग प्रथमोपचाराचं जर माहिती असेल तर अ, त्याचा प्राण जो आहे तो प्रथमोपचाराच्या माध्यमातून कसा वाचवता येऊ शकेल आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या न्यासाच्या वतीनं अ, काही प्रयत्न केलेले आहेत का?
सर्पदंशाविषयी जनजागृती करणं हे फार महत्त्वाचा भाग.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंधश्रद्धा कमी करणं, जेणेकरून रुग्ण मांत्रिकाकडे किंवा मंदिरा मंदिराकडे न जाता जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन लवकर उपचार घेतील आणि रुग्ण वाचण्याची शक्यता जास्त वाढते.
हो. हं, हं. हं, हं.
त्यामुळं जनजागृती करण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
हं, हं.
जिथं आदिवासी गावं असतील, शाळा असतील, वाडी वस्ती असेल, आदिवासी आश्रमशाळा असतील किंवा वैद्यकीय कॉलेजेस असतील, वैद्यकीय महाविद्यालय असतील, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, शिक्षण विभाग आहे, या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही गावोगावी जाऊन जनजागृती केली.
हो. हं, हं.
नुकतंच आम्ही पुणे, सातारा आणि कोल्हापूर इथं ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत तेथील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुद्धा आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून जनजागृती केली.
बरं. हो.
आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील सगळ्या ज्या आशा वर्कर्स आहेत, साडेतीन हजार आशा वर्कर, त्यांनासुद्धा आम्ही सर्पदंशाविषयी प्रशिक्षण दिलेलं आहे.
हं, हं.
त्या प्रशिक्षणाचा एकच उद्देश आहे की विषारी आणि बिनविषारी साप कसा ओळखायचा, सर्पदंश झाल्यानंतर काय प्रथमोपचार करायचे, रुग्णाला कसं हॉस्पिटलमध्ये न्यायचं, या गोष्टी आम्ही त्यांना समजून सांगत असतो आणि त्याचा खूप चांगला परिणाम दिसायला लागला आहे.
या. अच्छा. हं. हां. हं, हं.
सर्पदंश झाल्यानंतर सगळ्यात पहिलं प्रथमोपचाराबद्दल सांगायचं असेल तर रुग्णाला धीर देणं फार महत्त्वाचं असतं.
हां. हं, हं.
सर्पदंश झाल्यानंतर रुग्ण गर्भगळीत होऊन जातो, हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते.
हो. बरोबर आहे. शक्यता असते.
त्याला जर सांगितलं समजून की तुला बिनविषारी किंवा विषारी सर्पदंश झालेला आहे.
हं. हां, हां.
बिनविषारी असेल तर त्याला सांगायचं घाबरू नको, तुला काहीच होणार नाही.
का बरं? बरोबर आहे.
जर विषारी असेल तर त्याला समजून सांगितलं आपण लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये तुला घेऊन जातोय, तरीसुद्धा त्याला धीर दिला तरी त्याच्यासाठी जीव वाचण्यासाठी मदत होईल.
हं. हो, हो. बरोबर. हं, हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुग्ण बऱ्याचदा सर्पदंश झाल्यानंतर चालतात किंवा पळतात मदतीच्या आशेसाठी, परंतु अशा वेळी रुग्णाला जर कोणी जवळ असेल तर त्याला स्थिर ठेवलं पाहिजे, त्याला चालू दिलं नाही पाहिजे किंवा पळू दिलं नाही पाहिजे.
हां. हां. हं. हां. बरं.
त्याला शांत झोपून ठेवलं पाहिजे.
हं.
त्याचे पाय दोन्ही गुडघ्यात वाकून वर केले पाहिजे, म्हणजे रक्तदाब कमी झाला असेल तर रक्तपुरवठा हृदयाकडे होईल.
हं. अ ओके. हं. हां, हां.
रुग्ण चालल्यानंतर किंवा पळाल्यानंतर त्याचं जे विष मिश्रित रक्त आहे ते विष आपल्या रक्ताभिसरण वाढून हृदया हृदयाकडे किंवा मेंदूकडे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला स्थिर ठेवलं पाहिजे.
हं. बरं. शरीरामध्ये अधिक प्रमाणामध्ये पसरण्याचा वाढ हां. हं. हं, हं.
त्याचा दंशाचा जो भाग आहे, हात किंवा पाय, तो हृदयाच्या लेवलच्या खाली ठेवला पाहिजे.
हां. बरं.
बहुतांश जे सर्पदंश आहेत ते हाताला म्हणजे आपल्या बोटांच्या जवळ किंवा पायाला घोट्याच्या खाली झालेले असतात, जवळजवळ साठ ते सत्तर टक्के असतात.
हं. हां. हां, हां. म्हणजे गुडघ्याच्या खाली साधारणपणे आणि हाताला.
हो, त्यामुळे तो भाग आपल्या हृदयाच्या खाली ठेवला पाहिजे.
हां, हां, हं.
आणि चौथी मोस्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग डॉक्टरांना आपण हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी इंटिमेट केलं पाहिजे.
हां.
त्याला हॉस्पिटलमध्ये रुग्णाला कसं न्यावं याचीसुद्धा खूप खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे.
हां. हां.
मोटरसायकलवर जर रुग्णाला आपण नेत असलो तर त्याला मध्ये व्यवस्थित मोटरसायकलच्या बसवलं पाहिजे, त्याचे पाय फुटस्टेपवर ठेवले पाहिजेत आणि मागील जी व्यक्ती आहे त्यांनी त्याला व्यवस्थित मध्ये धरलं पाहिजे.
बरं. बस अच्छा, बसवलं पाहिजे. हं, हं. हां.
बऱ्याचदा रुग्ण हे बेशुद्ध अवस्थेत, त्यामुळं तो तोल जाण्याची शक्यता असते किंवा त्याचे पाय जमिनीवर घासण्याची शक्यता असते, त्यामुळं त्याला व्यवस्थित मोटरसायकलवर नेणं गरजेचं असतं.
हां, हां. बेशुद्ध असतो तर तो पुन्हा तो गाडीवरनं खाली मोटारवरनं पडण्याची हं. घसरण्याची शक्यता असते. बरोबर. हं, हं, हं.
जर त्याला जीप किंवा ॲम्ब्युलन्समध्ये नेत असो तर त्याला डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे.
हां, हां. अच्छा.
जर रुग्णाला उताना झोपवलं आणि त्याला उलटी झाली, तो रुग्ण जर बेशुद्ध असला तर त्याची उलटी श्वासनलिकेत जाऊन रुग्ण गुदमरून मरण्याची शक्यता, त्याच्यामुळं त्यामुळे त्याला डाव्या कुशीवर झोपवलं पाहिजे.
हं. हां. हां, हां. अच्छा, अडकून त्याच्यामुळेच मृत्यू वगैरे आणि गुदमरण्याची शक्यता असते. हं, हं.
या अतिशय साध्या साध्या प्रथमोपचार आहेत, परंतु हे केल्यानंतर रुग्ण सुरक्षितपणे हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याची शक्यता असते.
हां, हां. हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, नाग चावलेल्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त रुग्णांना आणि मण्यार चावलेल्या सुद्धा पन्नास टक्के जास्त रुग्णांना तातडीनं त्यांना त्यांचं हृदय बंद पडण्याची शक्यता असते.
हां. हां. हं. बरं.
त्यामुळं लवकरात लवकर या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं, योग्य प्रथमोपचार करणं आणि मग त्यामुळे त्यांचे प्राण वाचण्याची शक्यता वाढते.
हं, हं. हं, हं. हां, म्हणजे सर्पदंशानं बाधित किंवा ग्रस्त झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाल्यानंतर मंदिरामध्ये घेऊन जाणं, तांत्रिक मंत्रिकाचे उपचार करून घेण्यापेक्षा त्या रुग्णाचा त्याला तातडीनं जर तुम्ही तिथल्या वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयामध्ये, सरकारी दवाखान्यात जर घेऊन गेलात तर त्या रुग्णाचे प्राण जे आहेत ते वाचणार आहेत.
निश्चित वाचतं.
तुम्ही सर जसा मगाशी उल्लेख केला की प्रत्येक या सरकारी हॉस्पिटल्समध्ये अँटीव्हेनॉम किंवा सर्पदंशावरती उपचार करण्यासाठीची जी लस आहे तर ती उपलब्ध असते का आणि या दृष्टीनं आपण काय प्रयत्न करत आहात?
प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्पदंशाची लस उपलब्ध असते.
हां.
सर्पदंशाची लस जी आपल्याकडे जे आहे त्याला अँटी स्नेक व्हेनम म्हणतो, ते पॉलिव्हॅलंट प्रकारचं लस उपलब्ध आहे.
हं. ओके. हां, हां.
म्हणजे चारही विषारी प्रकारच्या सापांवर एकच लस दिली जाते.
अच्छा. हं.
नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं चावल्यानंतर हे पॉली व्हॅलंट अँटीव्हेनम हे एकच आहे, ते सगळ्या रुग्णांना दिलं जातं.
हं, हं. हो. बरं.
परंतु देण्याची ती पद्धतसुद्धा वेगळी आहे.
हां. हं, हं.
जर सर्पदंशाची लक्षणं असतील, विशेषतः रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा रुग्णा रुग्णाचं रक्त गोठत नसेल, त्याच्या तोंडात नाकात कुठेतरी रक्तस्राव होत असेल किंवा दंशाच्या ठिकाणी खूप सूज आली असेल, तर अशाच रुग्णांना ही सर्पदंशाची लस द्यायची असते आणि ती योग्य मात्रेत द्यायला लागते.
हं. हो. बरं. हं, हं. अच्छा. हं. बरं.
नाक किंवा मण्यार चावल्यानंतर सुरुवातीला दहा इंजेक्शन द्यावी लागतात एक तासात, आणि जर रुग्णाची लक्षणं अजून खराब झाली किंवा प्रगती दिसली नाही तर अजून दहा इंजेक्शन द्यायला लागतात.
हं. अच्छा. बरं. हां. अच्छा.
अशी नाग आणि मण्यार चावल्यानंतर वीस अँटी स्नेक व्हेनमची इंजेक्शन द्यावी लागतात, व्हायल्स म्हणतो आपण त्याला.
बरं. हां.
घोणस आणि फुरसं चावल्यानंतर रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर हे ठरवलं जातं.
हं. हं, हं.
जर त्या रुग्णाचं रक्त वीस मिनटं गोठत नसलं, ज्याला डब्ल्यू बी सी टी म्हणतात, असं होल ब्लड क्लॉटिंग टाईम, तो केल्यानंतर रुग्ण गोठत नसलं तर या रुग्णाला दहा इंजेक्शन दिले जातात आणि दर तासानंतर सहा तासानंतर ब्लड चेक करून मग किती डोसेस द्यायचे ते ठरवलं जातं.
हं, हं. हां. हं. हं, हं.
घोणस चावल्यानंतर तीस ते पंचेचाळीस इंजेक्शन रुग्णाला लागू शकतात.
बरं.
तर अशा प्रकारच्या लसीचं हे आहे.
श्रोते हो, जनसंवाद या कार्यक्रमात आज आम्ही शून्य सर्पदंश मृत्यू दर याविषयी या प्रकल्पाच्या समितीचे सदस्य, हृदयरोग तज्ज्ञ आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत यांच्याशी बातचीत केली. आज कार्यक्रमाची वेळ आता इथंच संपत आली आहे. मात्र विषयाची व्याप्ती पाहता याच कार्यक्रमाच्या पुढील भागात आपण भेटूया बुधवारी पाच जूनला सकाळी साडेनऊ वाजता आमच्या जनसंवाद या कार्यक्रमात. डॉक्टर, आपण आज आमच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि ही सर्व माहिती आम्हाला दिलीत, त्यासाठी आपले खूप खूप आभार. नमस्कार, धन्यवाद.